नमस्कार सर्वांना, तुम्हाला आवडतात का अशी मसाला पोळी आणि झणझणीत बटाट्याच्या काचऱ्या? इथं बटाटा जाडसरच कापून घेतला आहे थोडासा, म्हणजे आपल्या काचऱ्या तुटत नाहीत. लोखंडी तव्यावर थोडंसं तेल, जिरे मोहरीची फोडणी, थोडासा कढीपाला आणि काचऱ्या छान खमंग होईपर्यंत परतून घ्यायच्या. मग त्यात थोडासा काळा मसाला, थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर, हिरवी मिरची घालायची, थोडीशी हळद चिमूटभर आणि मस्त खमंग होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि काचऱ्या आपल्या वाटीत काढून झाल्यावर त्याच मसाल्यावर आपल्याला पोळी कडक करून घ्यायची आहे आणि मस्त खायला घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या झणझणीत काचऱ्या तयार झाल्यात आणि आपली पोळी छान मसाल्यावर खरपूस परतली गेली आहे. तर या खायला.